शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
व्याजाचे पैसे दिले नाहीत म्हणून कडेगाव येथे तिघांवर खुनी हल्ला, सहा जणांविरुद्ध गुन्हा, धारदार शस्त्रांचा वापर. व्याजाचे पैसे दिले नाहीत म्हणून कडेगाव येथे तिघांवर खुनी हल्ला, सहा जणांविरुद्ध गुन्हा, धारदार शस्त्रांचा वापर. मटका व्यवसायासाठी दिलेल्या पैशाचं व्याज आणि मुद्दल रक्कम परत न दिल्यामुळं खाजगी सावकारी करणाऱ्या टोळीने कडेगाव येथील तीन युवकांवर लोखंडी रॉड, तलवार व गुप्तीने गंभीर जखमी करत बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी घडली. या प्रकरणी खाजगी सावकार सुधीर प्रकाश फडतरे, शुभम जितेंद्र यादव, शुभम सुहास यादव राहणार कडेपूर, राहुल मोहन चन्ने राहणार कडेगाव, राम उर्फ आशुतोष मदने, सूरज मोहिते राहणार हिंगणगाव खुर्द या सहा जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ही घटना सोमवार दिनांक आठ जुलै रोजी दुपारी दोनच्या सुमारास कडेगाव शहरातील कराड विटा महामार्गालगत आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजता घडली. यावेळी अरबाज असलम तांबोळी यांचे वडील असलम तांबोळी यांना कडेगाव येथील खाजगी सावकार व मटका व्यावसायिक सुधीर फडतरे यांनी स्वतःचा मटका व्यवसाय चालवण्यासाठी एक लाख रुपये दिले होते. असलम तांबोळी यांनी मटक्याचा धंदा बंद केल्यानंतर मटका व्यवसायातील नव्वद हजार देणे बाकी होते. त्या मुद्दलीचे मासिक व्याज असलम तांबोळी हे प्रत्येक महिन्याला देत होते. दोन ते तीन महिन्याचं व्याज न दिल्यामुळे खाजगी सावकार सुधीर फडतरे यांनी आपल्या साथीदारांसह अरबाज तांबोळी याला सोमवारी कडेगाव येथील स्टँड चौकामध्ये मारहाण केली होती. त्याची तक्रार देण्यासाठी अरबाज तांबोळी व असलम तांबोळी हे पोलीस स्टेशनमध्ये गेले असता अरबाज याचा भाऊ कराडविटा रोडवरील साई चायनीज समोर आपल्या मित्रांसोबत बसला होता. तुझ्या वडिलांना व भावाला माझ्या विरोधात खाजगी सावकारी व मटक्याची तक्रार मागे घ्यायला सांग, नाहीतर त्यांना सोडणार नाही अशी धमकी दिली. अरबाज त्यांची समजूत काढत असताना सुधीर फडतरे यांच्या थार गाडीतील ठेवलेल्या तलवार, गुप्ती व लोखंडी रॉडने सुधीर फडतरे यांचे साथीदार राहुल चन्ने याने तलवारीने सोहेल मोहिद्दीन मुल्ला याच्या उजव्या हाताच्या पोटरीवर मारून जखमी केलं. विजय उर्फ बबलू शिवाजी पवार यांच्या डाव्या हाताच्या कोपराजवळ आशुतोष मदने यांनी गुप्तीने मारून जखमी केलं. शुभम यादव यांनी लोखंडी रॉडने निहाल असलम तांबोळी यांच्या पाठीवर मारून जखमी केलं. तसेच सुधीर फडतरे याने शुभम यादव याच्याकडून लोखंडी रॉड घेऊन निहाल याच्या बरगडी व मांडीवर मारहाण करून गंभीर जखमी केलं. तसेच जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेशाचं उल्लंघन केलं. या प्रकरणी सहा जणांवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन व श अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये चार पंचवीस, महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अन्वये तीन नऊ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये एकशे पस्तीस रात्री गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास पोलीस हवालदार मिनीनाथ माने करतायत. S K news Marathi, Kadegaon.
तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव, पंच्याण्णव शून्य तीन एकोणऐंशी शून्य दोन शून्य नऊ. प्रोप्रायटर श्री अमित घुणेकर, सत्याऐंशी सहासष्ट शहाऐंशी एकोणऐंशी तेहतीस. श्री सचिन खंदारे पाटील, सत्याहत्तर चव्वेचाळीस ब्याण्णव अकरा सतरा.